नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. पाहताय ना ही कचोरी किती खुसखुशीत झाली आहे ते. ही आपली रेग्युलर कचोरी नाही आहे बरं का, ही आहे मटार कचोरी. जरी ही मटार कचोरी असली ना तरी ही अगदी संपेपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत खुसखुशीतच राहते, अजिबात लूज पडत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरासुद्धा तेलकट होत नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग खुसखुशीत चटपटीत मटार कचोरी. मटार कचोरी बनवण्यासाठी हे पहा, मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 तिखट हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे काप, मूळभर देठासहित हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, पाव चमचा मीठ आणि 2 चमचे पाणी घालून आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. आपले सगळे जिन्नस मिक्सरवर अगदी व्यवस्थित बारीक झालेत. आता हे बारीक झालेले जिन्नस आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. आता गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचे. पॅन चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचे. साजूक तूप चांगलं वितळलं की यामध्ये आपल्याला 300 ग्रॅम मटारचे दाणे घालायचे आणि हे मटारचे दाणे आपल्याला मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं एकसारखे परतत राहायचे. हे मटारचे दाणे आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यातलं सगळं पाणी निथून काढायचं आणि मगच परतून घ्यायचे. हे पहा, आपले मटारचे दाणे परतून झालेत. आता ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे. थंड झालेले हे मटारचे दाणे आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायचे आणि अगदी 3 ते 4 सेकंद आपल्याला हे मटारचे दाणे मिक्सरवर फिरवून घ्यायचे. आपल्याला मटारचे दाणे पूर्णपणे बारीक करायचे नाही आहेत, अर्धवटच बारीक करायचे. त्यामुळे मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद असं करत करत फिरवायचं, एकसारखं फिरवायचं नाही आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला मटारचे दाणे अर्धवट बारीक करून घ्यायचे. आता आपण जी हिरवी चटणी तयार केली आहे ना, ती चटणी या वाट्यांमध्ये घालायची आहे आणि अगदी 1 ते 2 सेकंद फिरवून घ्यायचे. म्हणजे आपल्याला हे दोन्ही जिन्नस फक्त मिक्स करून घ्यायचे, बारीक करायचे नाही आहेत. मिक्स केलेलं हे मिश्रण आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचं आहे आणि झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता एका मिक्सिंग बोलमध्ये आपल्याला 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा सैंधव मीठ, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा बडीशेप पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. आणि आता आपल्याला हे सगळे कोरडे जिन्नस चमच्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचे. पॅन चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे. साजूक तूप वितळलं की यामध्ये अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि आपण मिक्सिंग बोलमध्ये जो मसाला तयार करून घेतला आहे ना, तो मसाला यामध्ये घालायचा आहे आणि तो मसाला अगदी 2 मिनिटं मंद आचेवर गरम होईपर्यंत एकसारखा परतून घ्यायचा आहे. आपला सगळा मसाला परतून झालेला आहे, व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण तयार केलेलं मटारचं मिश्रण घालायचं आहे आणि हे मटारचं मिश्रण आपल्याला मंद आचेवर 5 मिनिटं एकसारखं परतत राहायचं आहे. 5 मिनिटानंतर आपलं मिश्रण मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि घट्ट देखील झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा साखर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण आमचूर पावडरचा वापर केला आहे, त्यामुळे आमचूरपणाचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपल्याला 1 चमचा साखर घालायची आहे. आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालं आहे, घट्ट देखील झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला एका ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे, म्हणजे ते पूर्णपणे थंड होईल. पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपलं कचोरीचं स्टफिंग म्हणजे सारण तयार झालं आहे. आता आपण आवरणाची तयारी करायला घेऊया.
त्यासाठी आपल्याला एका परातीमध्ये 2 वाट्या मैदा, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा ओवा घालायचा आणि ओवा आपल्याला अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा म्हणजे चव छान येते. पाव वाटी तेलही घालायचे आणि हे तेल देखील आपल्याला या मैद्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला पाव वाटी तेलाचाच वापर करायचा आहे, त्यापेक्षा जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे. जास्त तेलाचा वापर केला तर कचोरी खूप खुसखुशीत तर होईल, परंतु तेलकटही खूप होईल. म्हणून पाव वाटी तेलापेक्षा कमी वापर केला तरी चालेल, पण जास्त नको. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर असा मुटका तयार होतो, याचा अर्थ आपलं तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याची कणिक मळायला सुरुवात करायची आहे. आपण जितकं पीठ अगदी व्यवस्थित तिंबून तिंबून मळून घेऊ ना, तेवढी आपली कचोरी खुसखुशीत होणार आहे. म्हणून पीठ मळताना अजिबात कंटाळा करायचा नाही आहे. म्हणजे आपण पुरणपोळीचं पीठ कसं तिंबून तिंबून घेतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे पीठ तिंबून तिंबून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, पीठ तिंबवून घ्यायचं, गोळा करून घ्यायचे, पुन्हा मुठींच्या साहाय्यानं पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा गोळा करून मळत राहायचं आहे. असं करत करत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपण कचोरीचं स्टफिंग म्हणजे सारण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड आंबट तिखट करू शकतो, परंतु कणिक मात्र अशा पद्धतीनंच मळावी लागते, त्यामध्ये काही बदल करता येत नाही. आपल्याला कचोरीची कणिक खूप घट्टही मळायची नाही आणि खूप सैलही मळायची नाही. जर कचोरीची कणिक खूप घट्ट मळली गेली ना तर कचोरी तळताना फुटते, तिला तडे जातात आणि खूप सैल कणिक मळली तर कचोरी लूज पडते, शेवटपर्यंत खुसखुशीत राहत नाही, शिवाय तेलकटही होते. कणिक मळून झाल्यानंतर पुरीचा गोळा स्प्रेड व्हायला हवा आणि तो व्यवस्थित लाटला जायला हवा, अशा पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची. हे पहा, आपली कणिक मळून झाली. आता या कणकेवर तेलाचा हात लावायचा आहे. एक स्वच्छ सुती ओलं केलेलं कापड घट्ट पिळून घ्यायचे आणि हे कापड आपल्याला या कणकेवर ठेवायचे, कापडावर झाकण ठेवायचे आणि ही कणिक आपल्याला कमीत कमी 15 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. कणिक 2-3 तास रेस्ट करून ठेवली तर उत्तमच. जोपर्यंत कचोरीची कणिक मुरते तोपर्यंत आपण कचोरीसाठी जे स्टफिंग म्हणजे सारण तयार करून ठेवले ना, त्याचे छोटे छोटे आकाराचे गोल गरगरीत गोळे तयार करून घ्यायचे. गोळे आपल्याला खूप मोठे करायचे नाही आहेत, तर छोट्या लिंबाच्या आकाराचे म्हणजे वजनामध्ये म्हणाल तर साधारणतः 20 ग्रॅम आकाराचे इतके आपल्याला हे गोळे तयार करून ठेवायचे. आपल्या कचोरीच्या स्टफिंगचे म्हणजे मसाल्याचे सगळे गोळे तयार करून झालेत, तोपर्यंत आपली एक कचोरीची कणिक देखील मुरली आहे. आता या कणकेचे देखील आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. शक्यतो जितके प्लेन गोळे तयार करता येतील ना तितके प्लेन गोळे तयार करायचे. जर या कणकेला थोडे जरी रिंकल राहिले ना तर त्यातून मसाला बाहेर येण्याची शक्यता असते. आपल्या कचोरीच्या मसाल्याचे 12 गोळे तयार झालेत आणि कणकेचे 10 गोळे तयार झालेत. कचोरी तयार करण्यासाठी आपल्याला कणकेचा गोळा लाटण्याच्या साहाय्यानं लाटून घ्यायचा नाहीये, तर हे बोटांच्या साहाय्यानं हा गोळा आपल्याला अशा पद्धतीनं पसरून घ्यायचा आहे. आता या पुरीच्या मध्यभागी आपल्याला मसाल्याचा गोळा ठेवायचा आहे आणि आता हा गोळा आपल्याला अशा पद्धतीनं बंद करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण मोदकाचं सारण किंवा पुरणपोळीचं पुरण ज्या पद्धतीनं बंद करतो ना त्याच पद्धतीनं आपल्याला हा गोळा पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे आणि जास्तीची कणिक बाजूला काढून ठेवून द्यायची आहे. पुरीचं तोंड बंद करून घ्यायचं, प्लेन करून घ्यायचं आहे आणि ही पुरी आपल्याला अशा पद्धतीनं पोळपाटावर थोडीशी दाबून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं कडांनं फिरवून घ्यायची आहे.
आपला मसाल्याचा एक गोळा कणकेमध्ये भरून झालेला आहे. इथून पुढील सगळे मसाल्याचे गोळे आपल्याला अशा पद्धतीनेच कणकेमध्ये भरून घ्यायचे आहेत. तुम्ही कणकेची पुरी लाटूनही सारण भरू शकता, परंतु लाटून घेतलेल्या पुरीमध्ये सारण भरून केलेली कचोरी आणि अशा पद्धतीनं सारण भरून केलेली कचोरी केव्हाही जास्त खुसखुशीत होते. कणकेच्या गोळ्यांमध्ये मसाला भरत असतानाच एका बाजूला मी कचोरी तळण्यासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता तेल गरम झालं आहे का ते चेक करूया. त्यासाठी कणकेचा अगदी डाळी एवढा छोटासा गोळा या तेलामध्ये सोडायचा आहे. हे पहा, गोळा अगदी पटकन वर येत नाही आहे, तर हळूहळू वर येतोय. आपल्याला जसं हवं आहे त्या पद्धतीचं तेल गरम झालेलं आहे. आता आपण लगेचच कचोरी तळायला घेऊया. आणि या पुऱ्या आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये सोडायच्या नाही आहेत, तर हे पहा, या पुऱ्या झाऱ्यामध्ये ठेवायच्यात आणि मग त्या हळूवारपणे तेलामध्ये सोडायच्यात. जर आपण डायरेक्ट पुरी तेलामध्ये सोडली ना तर पुरीची खालची बाजू जास्त लालसर होते, करपली जाते. कोमट तेलामध्ये कचोरी सोडल्यानंतर सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि जोपर्यंत कचोरी आपोआप तरंगून वर येत नाही तोपर्यंत आपल्याला कचोरीला झारा किंवा चमचा अजिबात लावायचा नाहीये. एकदा का सगळ्या कचोरी तेलावर तरंगू लागल्या की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आणि बारीक यांच्यामध्ये ठेवायची आहे आणि प्रत्येक कचोरीवर झाऱ्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं तेल उडवायचं आहे, म्हणजे प्रत्येक कचोरी टम्म फुगेल. आपल्याला सगळ्या कचोरी लो टू मीडियम फ्लेमवरच तळायच्यात, अगदी मंद आचेवर तळायच्या नाही आहेत. जर मंद आचेवर कचोरी तळल्या ना तर खूप तेल पितात. सगळ्या कचोरी वरच्या बाजूने टम्म फुगल्यानंतर आपल्याला या सगळ्या कचोरी उलट करून घ्यायच्यात आणि दुसऱ्या बाजूनं उलट केल्यानंतर देखील आपल्याला यावर झाऱ्याच्या साहाय्यानं तेल उडवायचं आहे. वरवर जरी आपल्याला ही कचोरी तळल्यासारखी दिसत असली ना तरी आतपर्यंत ती तळली गेलेली नाही आहे. हे पहा, आता तेलाचे बुडबुडे अगदी बंद झालेले आहेत आणि कचोरीचा पूर्णपणे रंग देखील बदललेला आहे. याचा अर्थ आपली कचोरी अगदी आतून सुद्धा व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता ही कचोरी आपल्याला झाऱ्याच्या साहाय्यानं काढून घ्यायची आहे. इथून पुढील सगळ्या कचोरी आपल्याला अशा पद्धतीनंच तळून घ्यायच्या आहेत. तळून झालेल्या गरमागरम कचोरी आपल्याला आपल्या आवडत्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर एका प्लेटमध्ये सर्व करायच्यात. पाहताना तुम्ही आपल्या सगळ्या कचोरी कशा गोल गरगरीत झाल्यात आणि एकूण एक कचोरी आपल्या टम्म फुगल्यात. अगदी स्वीट होममध्ये मिळते ना तशी, कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही की ही कचोरी घरी केली आहे आणि ती सुद्धा मटारपासून. एक कचोरी मी तुम्हाला फोडून दाखवतो. हे पहा, कचोरी फोडतानाच कळतंय की आपली कचोरी किती खुसखुशीत झाली आहे. शिवाय ताज्या मटारपासून केली आहे तरीसुद्धा अजिबात लूज पडली नाही आहे, थंड झाली आहे तरी खुसखुशीतच राहिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कचोरी तेलकट अजिबात झाली नाही आहे. मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा एखाद्या छोट्याशा फॅमिली गेट टुगेदरसाठी, एवढंच कशाला, मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी सुद्धा तुम्ही या कचोरीचा बेत आखू शकता. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खमंग खुसखुशीत चटपटीत मटारची कचोरी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.